कोलकात्याचं ईडन गार्डन्स. टीम इंडियाचं स्वप्न तिसऱ्याच दिवशी भंगलं. फक्त एकशे चोवीस धावांचं लक्ष, पण भारत त्र्याण्णव वर संपला. पराभव इतका अनपेक्षित की चाहत्यांनाही विश्वास बसला नाही. एका क्षणात वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची गुणतालिका बदलली आणि भारत घसरला थेट चौथ्या स्थानावर. या पराभवानं भारताच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप मोहिमेलाच धक्का बसलाय. दक्षिण आफ्रिकेकडून तीस धावांनी पराभव झाल्यानंतर टीम इंडिया WTC गुणतालिकेत घसरण झाली आहे. दक्षिण आफ्रिका मात्र विजयानं झळाळली. ती थेट चौथ्या स्थानावरून दुसऱ्या स्थानी पोहोचली. त्यांची विजय टक्केवारी सहासष्ट पॉईंट सदुसष्ट झाली. ऑस्ट्रेलिया अजूनही अव्वल, तर श्रीलंका तिसऱ्या क्रमांकावर. पाकिस्तान, इंग्लंड आणि वेस्ट इंडिज खालच्या क्रमांकावर संघर्ष करतायत. भारतासाठी ही केवळ एका सामन्याची हार नाही, तर आत्मपरीक्षणाची वेळ आहे. कारण दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पराभवाने भारताचं स्थान घसरलंय. भारतीय क्रिकेटसाठी मोठा इशारा आहे. हा पराभव केवळ पराभव नाही, भारतीय क्रिकेटच्या मानसिकतेवर मोठं प्रश्नचिन्ह आहे. छोट्या लक्ष्यांसमोर वारंवार होणारी पडझड योग्य नाही. टीम इंडियाकडे अनेक तगडे फलंदाज आहेत, मग ही हाराकिरी का, असे प्रश्न विचारले जात आहेत. WTC मध्ये शिखरावर पोहोचायचं असेल तर केवळ नाव नव्हे, तर तडाखेबाज कामगिरीची गरज आहे.